नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची म्हणलं तरी चालेल, पण महत्त्वाचीच बातमी समोर आलेली आहे. हे जर केलं तरच शेतकऱ्यांना इथून पुढं आता PM किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर पहा, तर सरकारने आता PM किसानच्या पुढील हप्त्यासाठी FARMER I'D महत्त्वाचं आहे असं बंधनकारक त्या ठिकाणी लावलेलं आहे. राज्यात आता किती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि तुम्ही केली का नाही? तर ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकऱ्यांच्या नोंदणीतील सहभाग आता वाढलेला दिसत आहे, कारण PM किसान योजनेच्या ते पुढच्या हप्त्यासाठी FARMER I'D ही महत्त्वाची ठरण्यात येणार आहे. तर याचीच आता सविस्तरपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकऱ्यांचा नोंदणीतील सहभाग वाढला असून राज्यात आत्तापर्यंत 76,39,852 शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आला आहे. यात अहिल्यानगर जिल्ह्याने आघाडी घेत 5 लाखांचा टप्पा आत्तापर्यंत ओलांडलेला आहे. दरम्यान आधार कार्डवरील माहिती आधारे ओळखपत्र देण्यात येत असून आधारमधील 80% माहिती जुळली तरी ओळख क्रमांक देण्यात येत आहे. तर 21व्या हप्त्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी आवश्यक करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 20वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांना थेट निधी हस्तांतरद्वारे जमा केला आहे. मात्र 21व्या हप्त्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी आवश्यक करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करण्यासाठी सहभाग वाढवला आहे. त्यानुसार राज्यात आत्तापर्यंत 76,39,852 शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. यात आत्तापर्यंत आघाडीवर असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे अव्वल क्रमांक कायम ठेवला असून जिल्ह्याने ओळख क्रमांकाचा 5 लाखांचा टप्पा त्या ठिकाणी ओलांडलेला पाहायला मिळालेला आहे. तर राज्यात ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकऱ्यांचा सहभाग वाढत असून तलाठ्यांकडून योजनेला गती देण्यात आलेली आहे. तर आधारमधील फक्त 80% माहिती जरी जुळली तरी हा ओळख क्रमांक दिले जाणार आहे. पुणे जिल्ह्यात आत्तापर्यंत 5,09,988 शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. तर त्याच्या खाली नाशिक जिल्ह्यात 4.5 लाखाहून जास्त शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. जर तुम्ही अजून त्याचा अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर त्या ठिकाणी अर्ज भरा, कारण तुम्हाला PM किसान योजनेचा त्या पुढचा हप्ता येण्यास मग कोणत्याही अडचण राहणार नाही.